बघा कोल्हा, कोल्हा बघा, कोल्हा. तो बघा, तो बघा, चालला बघा, तो बघा, आता बघा, तो बघा, तो गेला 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 कोल्हा. हा बघा कोल्हा दिसला का तुम्हाला? तो बघा, हा कोल्हा को दोन असतील. तो मित्राची वाट बघतोय. काय झालं, तो इथून रस्त्यातून असा पलीकडून गेला. दुसरा असेल, दिसत नाही. तो अजून पुढे बघतो, गेला गेला. असं कुठे झालंय का? अरे अजून एक इकडे असेल, तो बसला असेल, तो वाट बघतोय. आमचे हे गृहस्थ व्हिडिओ करण्याकरता पुढे गेले.
हम्म, तो बघ पळाला.
पळाला म्हणजे त्याचा मित्र एक मागे अजून दो रहते ना, दो साथी, सी आर सी आर. आता इथे त्याची वाट बघायची म्हटल्यानंतर आपल्याला इथून नक्की येईल दुसराच. तो पलीकडे गेला आणि थांबला होता रे.